दिवाळीनिमित्त उमेद maharashtra राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या वतीने Wardha बस स्थानक परिसरात 5 दिवसीय वर्धिनी दिवाळी फराळ महोत्सव आयोजित करण्यात आला आहे. महोत्सवाचे उद्घाटन पालकमंत्री डॉक्टर पंकज भोयर यांच्या हस्ते करण्यात आले. या महोत्सवात बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या चकल्या, लाडू, चिवडा, शेव तसेच मातीच्या पणत्या आणि हस्तकला वस्तू विक्रीसाठी ठेवण्यात आल्या आहेत. महिलांना थेट बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आला आहे. महोत्सवाच्या केवळ 2 दिवसात काही महिलांनी 5 ते 6 हजार रुपयांचा नफा कमावला असून त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. महिलांनी वर्धावासियांना स्टॉलला भेट देण्याचे आवाहन केले आहे. maharashtra TV24 करिता सतीश काळे, Wardha.
समस्त नागरिक बांधवांना व्यंकटेश नगरी पार्ट 2 तर्फे दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री निलेशजी गुंडावार, श्री सुशीलजी देवगडे. Wardha जिल्ह्यातील धोत्रा ते अल्लीपूर हायवे मार्गावर अत्यंत कमी दरामध्ये रोड टच प्लॉट आमच्याकडे उपलब्ध आहे. मुलांना खेळण्याचे मैदान, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईन, रोड, नाल्या, शासकीय मंजूर प्लॉट, कमी दरामध्ये मोजकेच प्लॉट उपलब्ध आहे. तरी प्लॉट घेण्यासाठी आपण आजच संपर्क करा. श्री गौरव खोब्रागडे, mobile number 9373256264.